Manrega योजनेमध्ये अर्ध तुम्ही आणि अर्ध आम्ही असंच काहीसं सरकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सध्या विहिरी घोटाळ्याची जोरदार चर्चा आहे. 3 लाखांच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये कशी धुळफेक केली जाते पाहूयात.
आपल्या तालुक्यातले जवळपास 1200 लोक आहेत. तुम्ही तर काही 10,000 रुपये दिले, 30-30 40 हजार रुपये दिले आपल्या गावात लोक.
10,000 रुपये कसं काय? आपण 30,000 रुपये दिले पूर्वी.
आणि आमच्याकडे 10 दिले. नाही, 25 नाही, 10,000 रुपये दिले आपण बीडीओला, फक्त 10,000 रुपये दिले.
2014 मध्ये Manrega अंतर्गत विहिरीच्या अनुदानात कसा घोटाळा झाला याचा हा पुरावा. ग्रामसेवक संघटनेचा अध्यक्ष रमेश मुळेनंच पैसे घेतल्याची कबुली दिली.
हो ना.
औरंगाबाद जिल्ह्यातल्या तब्बल 1200 शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. विहिरीच्या 3 लाखांच्या अनुदानासाठी ग्रामसेवकापासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांकडून पैसे खाल्ले.
तुमची वर्क ऑर्डर ना, वर्क ऑर्डर म्हणजे तुम्हाला कामाच्या आधीच दिलेली आहे.
हो ना, मग तेच ना, पण त्याचं काहीच व्हायला नाही ना.
मग आता ते पुढचे पुढचे लफडे ते यांनाच अडवले ना आयुक्तांना, म्हणजे ते आता आपल्या लेवलचा विषयच नाही ना.
पण मग ते मग आता तुम्ही ते पूर्ण करून द्यायला पाहिजे ना.
नाही नाही, आमच्या हातात नाही ते. आता असं थोडी जे काय जे लग्न लावून देतो ते पुढचं सगळं गॅरंटी घेत असतं का?
मग क्लिअर तर इथूनच होतं ना ते. मग आता काम नाही होणार. लग्न लावून द्यायची कशी काय गोष्ट आहे?
आम्ही काहीच नाही, आम्ही फक्त मध्यस्थी होतो. तुम्हाला हे ओळख करून दिली आहे, पहा बा तुम्हाला जमत आहे पहा.
औरंगाबाद जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातील गणोरीचे हे सगळे शेतकरी आहेत. 3 लाख रुपये विहिरीचं अनुदान मिळेल यासाठी या सगळ्या लोकांनी 40-40 हजार रुपये इथल्या ग्रामसेवकाला दिलेत. हे नूरशाह आहेत, यांची 4 एकर शेती आहे. यांनी कोंबड्या विकल्या, त्यातून जे काही पैसे आले ते ग्रामसेवकाला यांनी 15,000 रुपये दिले. हे बाळू राऊत आहेत, यांच्याकडे देखील अल्पभूधारक आहेत, यांनी देखील व्याजाने पैसे घेतले. यांना तर आता मुलगा देखील सांभाळायला तयार नाही. कशाला तुम्ही 40,000 रुपये घातले हा प्रश्न विचारतोय. आणि असे सगळे हे शेतकरी आहेत, यांच्याकडून 40-40 हजार रुपये घेतलेत, मात्र त्यांना 3 वर्षानंतर देखील अद्याप वर्क ऑर्डर यांच्या हातात आहे. त्याखेरीज सरकारचा कुठलाही हप्ता यांना मिळाला नाही, हे विशेष आहे.
फुलंब्री तालुक्यातील गणोरी गावातल्या 17 शेतकऱ्यांनीही प्रत्येकी 40,000 रुपये दिले. विहीर खोदण्यास सुरुवात केली, मात्र विहिरीचा हप्ता अजून मिळाला नाही.
आम्ही ज्या टायमाला जे पंचायत समितीचे लोक आलते त्यांनी वर्क ऑर्डर दिली, तुम्हाला विहिरी मंजूर झाल्या. पंचायत समितीचे लोक येऊन रोकडे साहेब वर्क ऑर्डर दिली, आहेर मॅडम, आणि म्हणे विहिरी चालू करा. नंतर विहिरी चालू केल्या, 3-3 पुरुष झाल्या. परत त्यांनी बंद करायला लावल्या, तर आम्ही चक्रा मारल्या. त्यांच्या संग नानाकडे गेलो, नानानं सांगितलं ज्याला ज्याला पैसे दिले त्याच्याकडून वापिस घ्या, या विहिरी होत नाही. तर आपले बागडे नाना.
नाना म्हणजे कोण नाना?
हा.
विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या मतदारसंघात विहीर अनुदानात बनवाबनवी झाली. अनुदानासाठी शेतकऱ्यांनी सरकारी कार्यालयात 2014 पासून चपला झिजवल्या, पण हाती काहीच लागलं नाही.
ग्रामसेवक, पंचायत समिती सदस्य पुंगळे साहेब, त्यांना बी यानं सांगितलं बा हजार हजार रुपये त्याला ऑनलाईन करायला द्या, दिले साहेब आम्ही त्याला बी त्याचं भाडं बी भरलं.
किती पैसे दिले आतापर्यंत?
आतापर्यंत आमचे 40,000 रुपये गेले साहेब.
कुठून आणले 40,000?
व्याजानं काढले ना सर तुम्ही सारख्या कोण. मग आता फाशी लागलं झालं, आता ते लोक म्हणू आले जमीन विकून टाक, पैसे दे आमचे. 3 वर्ष झाले आता, 3 चौथं वर्ष चालू आहे. कर ती माणसं थांबतील सांगा तुम्ही. पोरं बी इतकी माझी स्वतःची पोरं मला इतकी शिव्या द्यायला लागले आता.
2014मध्ये वर्क ऑर्डर देणाऱ्या उपजिल्हाधिकारी संगीता सानप यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. मात्र विभागीय आयुक्तांनी कडक कारवाईचे संकेत दिले आहेत.
काही तक्रारी येत आहेत की शेतकऱ्यांच्याकडून त्यांच्या विहिरी अद्याप झालेल्या नाहीत, मंजूर करण्यात आलेल्या आहेत, ॲक्च्युली वर्क ऑर्डर दिल्या गेलेल्या नाहीत किंवा काही त्रुटी सांगितल्या जाते. तर ही संपूर्ण प्रकार हा अतिशय तसा दुर्दैवी आहे, अतिशय दुःखदायक आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या तक्रारी येत आहेत. आपल्या प्रतिनिधींनी सुद्धा काही तक्रारी आज समोर आणलेल्या आहेत. तर याची शहानिशा ताबडतोबीनं करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत लगेच.
राज्यात सत्तांतर झालं, मात्र बाबूगिरींची खाऊगिरी काही संपली नाही. आधीच दुष्काळानं पिचलेल्या शेतकऱ्याच्या खिशात ग्रामसेवकांपासून ते अधिकाऱ्यांनी हात घातला. त्यामुळे विहीर घोटाळ्यात पुढं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा केंडे, ABP Majha, Aurangabad.